बेचाळीस एकतीस.
बेचाळीसशे एकतीस का? भावपट्टी आहे का?
हा हो ना.
भावपट्टी दाखवा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रिअल आजचे सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच आपण आज सोयाबीनला काय भाव मिळते हिंगोली मार्केटमध्ये ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
भैया भैया चौवेचाळीस सत्तावीस पंचेचाळीस हा त्रेचाळीस पन्नास पंच्याहत्तर पंच्याहत्तर
सत्तर सत्तर ऐंशी. अरे यार माल बा यार बरका शेट माहिती
पंच्याहत्तर अस्सी एक्याऐंशी
माल बा.
चौवालीस एक ग्यारह बारह इक्कीस
हो बोल शेट. हो हा वा वा.
इक्कीस एकवीस बावीस पच्चीस छब्बीस तीस एकतीस पैंतीस छत्तीस चालीस पैंतालीस चालीस अड़तालीस पचास पचास एकावन्न एकावन्न चौवेचाळीस एकावन्न.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे चौवेचाळीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला मामा या सोयाबीनला?
बेचाळीस एकतीस.
बेचाळीसशे एकतीस का? भावपट्टी आहे का?
हा हो ना.
भावपट्टी दाखवा. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे बेचाळीसशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावचे तुम्ही?
समगा समगा
हा समगा. नाव काय म्हणले तुमचं?
विठ्ठल विठ्ठल हे काय चाललं
विठ्ठल. विठ्ठल पूर्ण नाव
विठ्ठल पिराजी जाधव.
विठ्ठल फुलाजी पिराजी जाधव.
पिराजी
बरोबर. सोयाबीनची जात माहिती आहे का?
जात नाही मग त्यातूनच आहे.
हां.
पांढरच आहे ते. काळ्या कचराचं नाही इकडे, इकडे फुले संगम नाही.
बर, फुले संगम नाही का? बरं बरं. किती आहेत हे कट्टे? किती आहेत?
पंचवीस.
पंचवीस कट्टा आहे का? बरं बरं. किती एकरामध्ये झाला?
झाला पा दोन पावणे दोन एकराचा.
पावणे दोन एकर. बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे बेचाळीसशे बेचाळीसशे एकतीस ते त्रेचाळीसशे रुपयापर्यंत. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच बिजवाई सोयाबीन असेल तर चौवेचाळीसशे एकावन्न रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव चालू आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे अठराशे क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्ती आपल्या शेतकरी मित्राला व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.